चराईसाठी झाले त्यांची आठवण झाली.
आपले फॉरेस्टचे आलेत का?
तर विषय असा आहे, आईचाळे गाव आईचाळ गावाचा एक एक एक
फॉरेस्टचे आलेत का अधिकारी आपले?
सर सर
हा, फॉरेस्ट सांगा.
तर आईचाळे गावाचा विषय, जामदे गावाचं, जामदे जे गाव आहे, जामदे गावाने आत्तापर्यंत चार ते पाच गावांना जमिनीचा पूर्ण ताबा घेऊन घेतला आणि दावे वगैरे दाखल नाही, काही नाही.
नाही, उभं राहून जोरात सांगा. हं.
त्यांना दोनशे हेक्टर जमीन शासनाने दिली आहे सामूहिक वन हक्कासाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनी उदरनिर्वाह करायचा. ते कर ते सोडून इकडे आयचाळ असेल, डोंगराळे असेल, काळमदे परिसर असेल,
अतिक्रमण केलं. काय म्हणणं फॉरेस्टच्या अधिकारी?
सर जामदे
साक्रीचा फॉरेस्ट अधिकारी आहे का इथे?
विषय माहीत नव्हता.
मला जे निवेदन लोक देतात त्याची जबाबदारी तुमची आहे की तुम्ही ते जमा करायचे आणि केवळ ते असं आश्वासन नाही, तर मंत्रालय स्तरावर जसं आता त्या नर्सिंगवाल्याने मांडलं तर सोमवारी मला आठवण झाली पाहिजे, त्याचं पत्र द्यावं, ही जबाबदारी तुमची. म्हणजे जे मला इथे पालकमंत्री म्हणून निवेदन देतील, तुमचं सहकार विभाग त्याला फॉलोअप करेल.
तर याचा जो पहिला पहिला मुद्दा आहे, ज्या ज्या लोकांचे दावे प्रलंबित आहेत त्यांच्यावर अंतिम निर्णय
तो झाला जामदे. दुसऱ्या गावाचं काय अडचण?
ते कुठेही दावा दा- टाकू शकतात आणि जोपर्यंत त्याच्या दाव्याच्या हे निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना काढू शकतो.
थोडं त्यांना एक
तर तो पहिला स्टेप तोच आहे की जेवढे प्रलंबित दावे आहे वेगवेगळ्या स्तरावर, प्रांत स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर.
कसं आहे, आपण आता ते पाचशे दावे, तुम्ही या एरियाचे ह्या एरियाचे दावे ते तुम्ही सेटिंग केलं पाहिजे. आणि इतकं इतकं आहे ना, आता त्या इतक्या मेंढ्या आणि इतक्या बकऱ्या आहेत, त्या कुठं जाणार? त्यांना तुम्हाला त्यांना बी जागा व्यवस्थित केली पाहिजे ना. तर जे आता तुम्हाला वाटतं अतिक्रमण, ते सरकून द्या त्यांना.
तर अतिक्रमण जे आहे ते आम्ही काढण्याचं नियोजन पण केलं आहे. पोलीस बंदोबस्त त्याच्यासाठी पाहिजे, कारण तो लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे.
पोलीस बंदोबस्त द्या ना.
त्यांना एक साईडला काढून
काही इश्यू काही इश्यू आणि क्रिमिनल येते ते मेंढ्या असे त्यांच्याकडे बार आहेत, ते बार टाकतात जमिनीवर, ते मेंढी खातात, मेंढी फुट डायरेक्ट स्फोट होतात.
डायरेक्ट तोंडाचा डायरेक्ट
हा, पाय जडी पण पडला, पायाचा स्फोट होतो.
साहेब. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांच्याच आम्ही रेंजर बोलवलं होतं.
नाही, बॅलन्स त्यांना बी आपल्याला मदत करायची, तुम्हाला बी करायची, बॅलन्स झाला पाहिजे ना.
हो.
तर जे अतिक्रमण दोन हजार पाच नंतरचं आहे त्यांचे दावे.
कोण
आपल्याला भेट करून त्यांच्यासमोर ठरावंच लागेल, तरच याचं सोल्युशन निघणार.
करा ना हो. आता कसं आहे, पावसाळ्यात असं आहे तर मेंढी पालनवाले लोक हे पावसाळ्यात इथं पाठवतात, जंगलात पाठवतात.
गावावर येतात.
चौदा महिना पण होता.
आणि फार दिवसापासून त्यांनी दिलं नाही, त्यांचे फार हाल होतात.
साहेब साहेब असं आहे थोडक्यात की एक जा- एक जामदं जे हे त्यांच्या गावातल्या त्यांच्या जमिनीवर काही केलं तर यांचं काही म्हणणं नाही, पण इकडं जे त्यांचं गाव आहे, म्हणजे खैचाळा असेल, हट्टी असेल, बिंदू असेल, या गावांमध्ये तिकडचे लोक येऊन अतिक्रमण करतात.
नाही चालणार ना, असं कसं होईल?
ते नाही केलं पाहिजे.
मग तो उद्या महाराष्ट्रात कोणी कुठं विषय
आम्ही बंदोबस्त घेऊन
आपण व्यवस्था करा की ते. त्याला त्यालाही काही टाइम लिमिट पाहिजे.
सराई क्षेत्र शासनाने दिलंय. त्याच्यावर ते अतिक्रमण करतात. चराई क्षेत्र सोडून तुम्ही अतिक्रमण करता.
आम्हाला काय
आम्हाला जे चराई क्षेत्र दिलंय
विषय आहे, ज्या दावे रिजेक्ट झालेले आहेत ते तिथली एक संघटना आहे, सत्यशोधक सभा आहे, ते वेगवेगळे या माध्यमातून विनंती करून परत रिओपन करून टाकतात त्या दावेला, यांची परत तपासणी करून पुन्हा
नाही, ते काय दावे द्यायचे देऊ आपण, पण हे बी यांना बी सांभाळावं. कुठं आता मेंढ्या घेऊन कुठं जातील?
तो विषय आहे तो एफ आर ए पट्टेचा आणि यांचा आहे, म्हणजे जमीन अ, नाही आहे, लिमिटेड जमिनी आहे, ते त्याच्यात किती
कसं लिमिटेड जमिनीला दोघं लोकांमध्ये बॅलन्स करावं लागतं, समान वाटप करावं लागतं. करू दे, काय करतो ते काय होणार, बॅलन्स करावं लागेल. एक सात आठ दिवसात तुम्हाला
थांबून घ्या ना तुम्ही बी.
या मेंढपाळांसाठी अर्धबंदिस्त योजना आणायची आपल्या शासनामार्फत, त्यांची भटकंती थांबून जाईल. त्याच्यासाठी मॅडमांचा वेळ मागतोय आम्ही.
आपण त्यांच्या त्यांना ते वेळ देतील, वेळ द्या, पण योजना आणण्यासाठी सरकार म्हणून
अहो ते मॅडमला दाखवावं लागेल ना, मग ते कसं डी पी आर आहे काय नाही.
वेळ देऊन देते नियोजन.
थांबा थांबा, पुढे नका जाऊ.
या या ओके.
पावसाळ्यात या नारायण भाऊ.
करा. आता त्यांना आपण थोडंसं मदत करा. एकट्या दुसऱ्याचे काम जे अधिकाऱ्यावर सोपवून दिलं आणि आपण
तुम्ही आम्हाला सांगितलं पुढे नका जाऊ.
ते बॉस पुढे जातो. करून घ्या.
रस्ता द्यायचा आहे.
सगळे जातील ना माहिती.
साहेब, आमचं तर अशी म्हणणे आहे, आम्ही तुम्हाला त्या विषयावर एकदम प्रत्यक्ष आणून पुन्हा वेळ घेऊन भेटणार आहेत, कारण आम्हाला हे काढूनच घ्या आमच्याकडे.
हो, दुसऱ्या देऊन टाका.
एक आज ब- बचत गटांना देऊन टाका.
आम्हाला आम्हाला फक्त शिकू द्या सर, आम्हाला फक्त.
मी लावतो फोन. डायरेक्टरशी बोललं पाहिजे ना डेप्युटी.
नाही नाही
नाही, शरद गोसावी साहेब, शिक्षण संचालक.
हे आपल्या डी डी आरला सांगितलं समन्वय करायचा. या. हॅलो. हो, ओके. हो हो. तर थोडं आता आपल्याला ते सौम्य करून घ्यायचं आहे, कारवाई केल्या करायची आहे, पण एवढी कडक नाही करायची आहे, तर ते आपल्याला थोडं सौम्य करायचं आहे. हो, एक मिनटं जरा शिवनशी बोला. तुमच्या हातात आहे, तुमचं नाही. नाही, कधी कधी काय होतं, हे एकदम म्हणजे कुठं झालं? नाही, काय सांगितलं त्यांना, गोसावी साहेबांना सांगितलं, काय मोठा विषय नाही मॅडम, आम्ही बोलतो म्हणून काय, आम्ही सरकार म्हणून बोलतोय, आम्ही जबाबदारीने बोलतोय. हा, पुटअप करा, काय करायचं ते करा, माझ्याकडे पुटअप करा, मी देतो आदेश तुम्हाला, तो काय विषय नाही. एकदा धोरण निर्णय ठरला त्याच्यामध्ये काय थोडी काय आपल्याला घरगुती काम आहे, विषय संपवले पाहिजे ना. हे चार वेळा येतील, चार वेळा आम्ही तोच विषय बोलायचा काय उपयोग नाही. मागच्या शनिवारी आपली चर्चा झाली, ते आले, निर्णय घ्यायचा ना पटापट. चला पुढचं घ्या.
शेतात चंदनाची झाडं लावलेली आहेत, तर आपण शिंदे सर्वेला जाऊ, तशा भवनासाठी मागणी केली, काल पण आलो होतो आपण, तिथं आलो साहेब.
ते कोणाकडे आहे? ठीक आहे, योग्य ते सहकार्य करा. ओके, या.
सर, धुळे जिला उर्दू पत्रकार संघ के लिए हमने ज़मीन की मांगनी थी. बहुत सारी ज़मीन पड़ी है, एक मार्केट पड़ा है, स्लाटर हाउस पड़ा है. पचास से ज़्यादा अपने ज़िले में उर्दू पत्रकार उर्दू पत्रकार हो गए सर. और अभी खानदेश इलाके में एक ही है.
शॉर्टर मार्केट तयार आहे का?
नहीं, बंद पड़ा है, स्लॉटर हाउस पड़ा है जब से जो हुआ क्या है.
एखादं कशातली एखादी खोली वगैरे असेल त्या स्लॉटर हाऊसमधली, एखादं देता येईल त्यांना, काही नाही.
Thank you sir.
या पुढचं घ्या. काही नाही, काय नाही, या द्या ना.
त्यावेळेस आम्ही एखादी गोरगरीब निवेदन देण्यासाठी जातो. पूर्ण जिल्ह्यातील जेवढे शासकीय कार्यालय त्याच्यामध्ये आम्हाला कार्यालयामध्ये घुसू देऊ देत जात नाही. दोनच पत्रकार या, एकच पत्रकार या, बाकीचे बाहेर थांबा, कारण सर्वांचे वेगवेगळे चॅनल असल्यामुळे आम्हाला ते फुटेज मिळत नाही आणि त्याच्यामुळे प्रचंड जी जनता आहे ती नाराज होते. अधिकारी काम करत नाही, त्यामुळे लोक काय म्हणतात भाजप सरकार हे होते, पण अधिकाऱ्यांनी ते काम केलं पाहिजे तर भाजप सरकार बदनाम होते, असा प्रकार चालतो. म्हणून आम्हाला विनंती आहे की सर्व जिल्ह्यामध्ये असा आदेश काढावा, कारण भाजप सरकार चांगले, अधिकारी बदनाम आहे असं होऊन जातं. त्यामुळे ते होऊ नये. आमची एवढीच रिक्वेस्ट आहे पत्रकारांच्या माध्यमातून की आम्हाला फुटेज काढण्यासाठी दालनामध्ये येऊ
नगरपालिका वार्डात उभं राहायचंय का नगरपालिका?
तसंच होतंय, कारण ना येऊच देत नाही.
हो,
तो चुकीने करत आहे. उद्या सकाळ त्या- त्यांच्या जीवाला काही धोका झाला तर त्याला जबाबदार कोण राहणार साहेब?
नाही, मग तुमच्याच आदेशाने बसून ठेवलं साहेब त्यांना. आणि मला सांगा की बसवलं तर कशासाठी?
बसून नाही साहेब, घेऊन गेले ना साहेब तुम्ही.
पण आता आपल्याला ठीक आहे, आता हा विषय घटना घडून गेली, आता पुढे काय म्हणणार?
पुढे एकच म्हणणे साहेब, जर हे म्हणताय की तुम्ही तक्रार केली, तुम्हाला खूप तुम्हाला माहिती आहे बुवा की ते धंदे कुठे चालतात, मग यांची त्या गावाला ओपी आहे, मग ती ओपीवाल्यांना माहित का पगार कशाचे घेतात ते? जर आम्हाला जर दाखवायला घेऊन जात असेल साहेब, तर माझं एक म्हणणं आहे, मला साहेबांवरही आरोप नाही माझ्या कोणा, पण ज्या संदर्भात मी तक्रार केली, यांनी तक्रार तक्रार कारवाई केली, लगेच दुसऱ्या एक तासात ते धंदे चालवतात. म्हणजे धंदेवाईकांना एक तासात सोडलं जातं साहेब. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मला पंधरा वर्ष समाजसेवा आहे, मी सरपंच, पंचायत समिती सदस्य, नॉन क्रिमिनल, माझा काय रेकॉर्ड नाही साहेब, तरी मला हे त्रास झाला ना साहेब.
असं काय मनाला लावून नको घेऊ तू आता फार मनाला
नाही, पण तुम्हाला बसवून ठेवलं का कोणी?
साहेब तुम्ही काय सांगितलं?
साहेब तुम्ही डायरेक्ट
एक एक मिनिट थांब,
मी
पाठवलं ना त्यांना.
काही जरा
तुमच्याशी बोलत नाही, तुमच्याशी बोलत नाही
एक मिनिट थांब साहेब. तुम्ही मला तुम्ही काय सांगितलं एल सी बी वाल्यांना की यांना आठ वाजेपर्यंत सोडू नका.
मी. हे बघा, मी त्यांना एवढंच माझा उद्देश होता की जिथे धंदे चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे, खूप लोक माझ्याकडे येत असतात, खूप लोकांकडे मी माझ्या टीम्स नंतर पॅरलल पाठवतो आणि मी तुम्हाला कल्पना आहे की मला तरी मी एकदम प्रोॲक्टिव्हली काम करतो.
हं. हं.
माझ्याकडे कोणी आलं कुठल्याही धंदा तर मी त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करतो.
बरं मग साहेब. हं.
आता विषय असा होता की माझे लोक जेव्हा तिथे जातात, खरं खोटं मला माहिती नाही, परंतु ते नीलपंचनामे करून येतात.
हं. हं.
म्हणून तुम्ही काल वेळ दिल्यामुळे काल त्या ठिकाणी तीन रेड्स झाल्या आणि त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो.
हं.
सरांना मी तेच सांगेन, तुम्ही तुम्हाला बसून ठेवा, त्यातनं मला काय आसुरी आनंद मिळणार आहे?
आणि साहेब मी तुम्हाला साहेब तुम्ही जी रेड केली ना साहेब, मी हे पण सांगतो, जी रेड केली ती एकदम नॉर्मल रेड केली तुम्ही.
कमाल.
माझं एक म्हणणं आहे की माझ्या घरासमोर माझ्या घरासमोर मी जिथं राहतो तिथं क्लब चालतात, क्लब चालवणारे साहेब साहेब ऐका क- साहेब क्लब चा मी उल्लेख केला
तुम्ही या ना माझ्याकडे, आता हे तुम्ही हे मला क्लब वगैरे चालतं मला काही सांगितलं नाही. तुम्ही तुम्ही उद्या पण मी ऑफिसला आहे, तुम्ही उद्या परत या, आपण
साहेब, त्याच्यात त्याच्यात म्हटलेलं आहे साहेब.
क्लब ऐका ना साहेब, क्लब चालणारे लोक जे आहेत ना अं, भाऊ, तर ते मालेगाववरनं गाड्या भरून भरून तिथं इतर लोक येतात आणि रात्र
याच्यावर काम करू. आता हे सगळ्यांदेखत का सांगताय तुम्ही एक्सपोज करताय? तुम्ही मला गोपनीयरित्या सांगायला पाहिजे.
सांगायला आलो होतो साहेब तुम्हाला मी.
तुम्ही मला फक्त सांगितलं की तिथे असे मटका बिटका चालू आहे, आता एक क्लब चालू आहे वगैरे, तुम्ही मला गोपनीय सांगायला पाहिजे. आता कशाला सगळ्यांदेखत एक्सपोज केलं तुम्ही?
साहेब तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही वाचलं नाही का?
तुमच्याशी बोलत नाही मी, ठीक आहे.
हां हां हां.
आता उद्या तुम्ही दहा वाजता परत या, मी याच्यावर वर्कआउट करतो.
म्हणजे आम्ही प्रश्न
तुम्ही या ना, मला एकटे भेटा ना तुम्ही, मी वर्कआउट करतो तुमचं तेवढं.
परत बसून ठेवणार साहेब.
तुम्हाला साहेब निवेदन दिलं, तुम्ही वाचलं नाही का?
रामनाथ, असं असं तर होऊ शकणार नाही ना की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आलो म्हणजे आपण लगेच भेट होईल. आणि थांबत जिल्हाधिकारी कार्यालय असो, एस पी कार्यालय, थांबलं तर त्याला काय?
साहेब भेट भाऊ भेटचा विषय नाही ना भाऊ.
म्हणजे आता आम्ही आमदार होतो, आम्ही थांबलो, त्याला काय?
नाही, तो विषय तो विषय काय होता की
कधी कधी होतं ना. आता आता हे पत्रकार आहेत, हे सहा तास थांबले, मग ते म्हणतील बस आता ती मीटिंग चालणार आहे तर थांबावं लागणार ना त्याला.
तुम्ही या उद्या परत दहा वाजता.
ठीक आहे, आणि इगो पॉईंट नका करा, काम नाही झालं तर मग आपण आहे बसले.
पण निवेदन दिलं त्याच्यात साहेबांनी वाचलं असेल ना भाऊ, वाचलं असेल ना, त्याच्यात त्याच्यात मुद्दे तर दिले आहेत ना. आम्ही हे तर मान्य करू शकतो. मग तुम्ही वाचून तुम्हाला कारवाई करायची अगर न करायची ते तुम्ही ठरवाल, आम्ही नाही ठरवणार. पण तुम्ही डायरेक्ट त्या माणसाला सोबत घेऊन जाणार, तिथं रेट टाकणार, मग त्या गावातल्या लोकांच्या बाकीच्या लोकांची दुश्मनी होणार, मग त्यांच्या जीवाला काहीतरी अं, धोका राहणार, मग त्याचे जबाबदार कोण राहणार? मी राहणार का हे राहणार, काही लोकसंख्या राहणार राहणार कोण? आम्हाला याचं उत्तर पाहिजे साहेब. आम्ही याच्यासाठी आलोय.
आपण आता त्याच्यामध्ये माहिती दिल्यानंतर मग आपण कधी कधी बऱ्याच वेळा काय होतं की अनेक लोक एक दुसऱ्याचा स्कोर सेटल करतात की यांचा याचा फजिती करायची, मग आपली दुश्मनी आहे, मग त्याच्यावर रेड करा, रेड पडली, काही निघाली नाही का हो, मग तुम्ही आमच्यावर रेड टाकली.
मग आता मी तक्रार दिली तर रेड झाली ना.
म्हणून मग ती आता ती झाली, म्हणून तेच तर त्यांचं म्हणणं आहे की व्हेरीफाईड केले आम्ही आणि आता तुमचे काय इन्फॉर्मेशन असेल तर ते अजून द्या, ते अजून त्याच्यावर कारवाई करू.
बरं साहेब.
एक मुद्दा फक्त एकच आहे, काल बसून ठेवण्याचं काही कारणच नव्हतं.
अकरा वाजेपासून तर तुम्ही आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत त्यांना ताब्यात घेतलं.
भाऊ काय नियोजनाच्या सभागृहामध्ये जे बैठक आयोजित केली होती, या बैठकीमध्ये कोणत्या कोणत्या विषयावर चर्चा आणि जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय विषय करण्यात आले?
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते. मागच्या वर्षी आपल्याकडे पी पी डी सीचा आउटले हा तीनशे बारा कोटीचा होता. यावर्षी तो तीनशे अठ्ठेचाळीस कोटी हा जनरलमध्ये आहे, एकशे त्रेपन्न कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि बत्तीस कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपणकडे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोडमॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंतचा, दोन हजार पस्तीसपर्यंतचा आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला district strategy plan vision दोन हजार सत्तेचाळीस असा तयार करण्याचं आपण ठरवलं आणि या माध्यमातून आपल्याला जे काही लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या ह्या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात ह्या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून दहा वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या शिंग धुळे जिल्ह्याला शंभर टक्के बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं, तो एक दहा वर्षाचा प्लॅन करू आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो जी डी पी आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचे जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा करायचा अशा प्रकारचा निर्णय झाला. याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा, लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर ह्या पाच वर्षात किती, पुढच्या दहा वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण ही देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला आहे, भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेलं. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्यामध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्यामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल. आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार. धुळे जिल्हा हा कुठे मागे आहे, धुळे जिल्हा कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये कमी पडतो आहे. एकीकडे आपल्याला दुग्ध व्यवसायाचं फार मोठं आपलं केंद्र होतं, तर किती जिल्ह्यामध्ये दूध आहे, किती घटलं आहे, किती वाढवण्याची क्षमता आहे. आम्ही छोट्या छोट्या बाबींवर विचार केला की पूर्वीच्या काळामध्ये कुक्कुटपालन, मेंढीपालन, बकऱ्या पालन, गाई, म्हशी, बैल ह्यासुद्धा याच्या बाबतीतला काही एक प्लॅन बनवला पाहिजे. आणि या वर्षामध्ये किती गाई म्हशी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपण वाढवणार आहे, याच्या संदर्भातला मच्छीमारमध्ये किती वाढवणार आहे, या छोट्या छोट्या गोष्टींनी लोकांच्या जीवनामध्ये मोठा फरक पडणार आहे.
खांद्यावर ठेव ना त्याच्या खांद्यावर.
आणि मग त्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग यावेळेस केलेलं आहे. त्याचा देखील मूर्त परिणाम आपल्याला पुढे पुढे पाहायचं आहे. इंटरिम एक बैठक जिल्हा जिल्हाधिकारी आणि आमचे सर्व प्र प्रमुख अधिकारी एक इंड इंटरिम बैठक करून अजून प्लॅनिंगमध्ये ते वेग करतील. काही ठिकाणी मी स्वतःही पालकमंत्री या नात्याने प्रत्येक तालुक्यामध्ये काही ठिकाणी आम्ही जाणार आहे. सगळे आमदार त्याच्यामध्ये मिळून आम्ही काम करणार आहे आणि जिल्ह्याच्या सर्व प्रशासनाने आणि मी आपल्याद्वारे सगळ्या जिल्ह्याच्या तमाम जनतेला, कारण शेवटी देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येकजण जे काम करत आहे ते जर प्रामाणिक केलं आणि त्याच्यामध्ये जर आपण प्लॅनिंगने केलं तर आपण नक्कीच ठरवलेलं लक्ष गाठू शकतो. ते करण्याचा संकल्प आपण आम्ही केलेला आहे. पुढच्या काळामध्ये धुळे जिल्हा वेगाने प्रगती करतोच आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण अजून प्रगती करून महाराष्ट्रामधले टॉपच्या जिल्ह्यांमध्ये येण्यासाठी काय प्लॅन करावं लागेल ते करूया. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेतच, पण त्याला नियोजनबद्ध आपण जर केलं तर त्या माध्यमातून आपल्याला मोठा परिणाम होऊ शकेल. अशा प्रकारची चर्चा आजच्या या डी पी डी सीमध्ये झाली.
व कृषी भवनच्या संदर्भात तुम्ही काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून धुळे जिल्ह्यातील कृषी विद्यापीठची मागणी होते. या संदर्भात आपली प्रयत्न कुठपर्यंत आलेले आहेत?
धुळे जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ ही झालीच पाहिजे.
भैया थोडं पीछे हो जा.
खरं तर आपल्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे बहात्तरच्या काळामध्ये आपल्याकडं कृषी महाविद्यालय आलं आणि काय हजार एकर जमीन आपल्याकडे आहे. हे सुद्धा मला नम्रपणे कबूल करायचं आहे की राजकारणामध्ये ताकदीला फार महत्त्व असतं. मग जिल्ह्याचं लोकेशन आहे, जिल्ह्यामध्ये किती मतदारसंघ आहेत, जिल्ह्यामध्ये किती ताकद आहे, अनेक गोष्टींचा हा होतो. असं काही मेरिटमध्ये होत नाही की तुम्ही पन्नास हजार मतांनी नेहमी निवडून आले, आता लाख मतांनी आले म्हणजे तुमचा नंबर पक्का आहे. याला वेगळे वेगळे कारणं असतात. मी तर म्हणतो कधी कधी मेरिट बी नसतं, वेगळे वेगळे त्याच्यामधनं असतात. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याला बऱ्याच रस्सीखेच करावं लागते राजकारणामध्ये. जी एक खुलं आहे, ओपन सिक्रेट आहे की जिसकी काठी जिसकी लाठी उसका भैंस, ज्याचं ताकद आहे तो तो त्याच्यामध्ये कोण कृषी मंत्री झाला तर तो त्याच्या जिल्हा तालुक्यामध्ये करून घेतो सगळे विषय. तसं आपापल्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना ताकद लावावं लागेल. आणि जिल्ह्यामध्ये किती वाईट आहे आणि जिल्हा किती मागे करण्यापेक्षा जिल्ह्याची जी काय ताकद आहे ती सामूहिकपणे आपल्याला सगळ्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतील. त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी केवळ कोणावर टाकून असं होणार नाही आणि केवळ फक्त टी व्ही मीडियापुरतं नाही, सर्वांना प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. कारण आपण पाहिलं की जी विद्यापीठ होती ती नगरला आली, मध्यंतरी कृषी मंत्री नाथाभाऊ झाले तर ती जळगावला जाऊ जाऊ करत होती, मध्यंतरी मंत्री दादाभाऊ झाले तर दादाभाऊच्या मालेगावला सगळे त्यांनी विकास केला. आता जे जे होतात ते ते आपल्या पद्धतीने प्रयत्न करतात, तो काय वाईट नाही, ज्यांनी त्यांनी करावा. आपण सुद्धा आपल्या ताकदीने आपला प्रयत्न करू. कारण आम्हाला विद्यापीठ जळगावला मिळाली, मेडिकलचं काम त्यांना मिळालं.
मेडिकलचा विषय हा नाशिकला मिळाला, काही बाकीच्या गोष्टी नगरला कृषी विद्यापीठ मिळाली. आता जी नंबर आहे तो हा नैसर्गिकरित्या नॅचरली हा धुळे जिल्ह्याचा क्लेम आहे. सगळ्या प्रकारची व्यवस्था आमच्याकडे, मेरिटमध्ये आम्ही नंबर एक आहे. आता मेरिट डावलून जर होईल मग तो अन्याय होईल आणि मग मेरिटचा जर प्रयत्न विचार केला तर शंभर टक्के कृषी विद्यापीठ ही धुळे जिल्ह्यालाच यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंका
असं दोन महिन्यांपासून जिल्ह्यामध्ये पावसाच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का आणि दुबार पेरणी संकट आलं तर शासन नेमकं काय उपाययोजना करणार आहे?
भाऊ
नाही. आज आम्ही कृषी अधिकाऱ्यांशी सर्व चर्चा केल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की पाऊस आपला जो आहे पाहिजे तेवढा पडला नाही, परंतु पिकाला पाहिजे तेवढा पाऊस आहे आणि म्हणून पीक व्यवस्थित आहे. आता यापुढे जर पाऊस अजून लांबला, देव करो तसं होणार नाही, तसा विश्वास आहे, तशी प्रार्थना आहे, म्हणून त्यामुळे तो काही प्रसंग येणार नाही. परंतु असं प्रसंग आला, वाईट झालं तर मग वाईटाचा विचार करू, पण आता मनामध्ये कुठले म्हणजे वाईट विचार करायचा नाही, योग्यच होईल, पाऊस येईल आणि आमचे पिकं जे ते आता व्यवस्थित आहे तर तरले जातील असं आम्हाला वाटतं.
जिल्हा परिषदेचे सीओ निविदा उघड करत नाही म्हणून साक्रीमध्ये गेल्या दोन दिवसांपासून नगरसेविका आंदोलन करतायत आणि त्यांचं अजूनही आंदोलन थांबलेलं नाहीये.
हा भाऊ
तब्येत बिघडली आहे त्यांच्या नगरसेविकांच्या. काय संदर्भात माहिती आहे आणि काय आपण काही सूचना दिल्या आहेत?
तो जिल्हा परिषदचा तो विषय नाही आहे, तो नगरपालिकेचा आहे. नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षावर अविश्वास प्रस्ताव वगैरे असं सगळी चर्चा झाली होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने असं ठरवलं आहे की त्याच्यामध्ये सव्वा सव्वा वर्षाचं ठरलेलं होतं, म्हणून ते पालन झालं नाही, तर त्याच्यामध्ये राज्य राजीनामा देण्यासंदर्भात पक्षाने आदेश केला, त्यांनी राजीनामा दिला आहे आणि इंटरिम काळ आहे. पंचवीस तारखेला नवीन नगराध्यक्षाची निवडची तारीख जाहीर झालेली आहे, त्याला पाच सात दिवस आहे आणि त्यामध्येच काहीतरी टेंडर उघडणं, समजा कदाचित उघडले असते, कदाचित असे आरोप झाले असते, पण सात दिवसात नवीन नगराध्यक्ष येणार आहे अशी काय घाई होऊन गेली होती तुम्हाला. आणि म्हणून तिथले जे अधिकारी त्यांचं म्हणणं आहे हा मोठा विषय, हा धोरणात्मक विषय, नवीन नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष ही सगळी प्रणाली झाल्यानंतर त्यांचा अधिकार तो बजावतील.
भाऊ
भाऊ पणन विभागाच्या वतीने जागतिक दर्जाचं मार्केट उभारण्याचा आपला मानस होता, काय याचं काय अपडेट आहे सध्या, राज्यासाठी काय वेगळं भेटतं?
नाही, हा पणन विभागाच्या माध्यमातून जागतिक स्तराचं मार्केट उभारण्याचा आमचा संकल्प आहे. त्या संकल्प सिद्धीसाठी आम्ही त्याच्यावर अभ्यास केला आहे. काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठमध्ये आमची स्वतः मी मंत्री म्हणून भेट पण दिली. त्या लोकांनी सुद्धा पॅरिसमध्ये असलेल्या रुंजीस मार्केटने आपल्याबरोबर काम करण्याचं त्यांनी इच्छा व्यक्त केली. आता जागा लोकेशन जे आहे ते निश्चित करणं गरजेचं आहे. सुदैवाने सोमवारी साडेतीन वाजेला राज्याचे मुख्यमंत्री यांनी वेळ दिलेली आहे, त्याच्यामध्ये चर्चा होऊन अंतिम निर्णय होईल.
भाऊ भाऊ जिल्ह्याचा एक मोठा प्रश्न आहे, तुम्ही पाहिला का? एक ते दीड महिन्यापूर्वी एक करोड चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा गुलमोहरचा मुद्दा उपस्थित झालेला आहे, ज्याच्यावर पालकमंत्री म्हणून आपली काय प्रतिक्रिया आली नाही. आपण या मुद्द्याकडे कसा बघता?
नाही, आणि दोन महिन्यानंतर काल दखलपात्र गुन्हा दाखल
नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा. म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी रेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारेही यंत्रणेला आग्रह केला आहे.
एकशे
त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे. इन्कम टॅक्स असेल, त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते. लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
भाऊ, राजकीय प्रश्न आहे, जनसुरक्षा कायदा आहे.
भाऊ, एक प्रश्न आहे भाऊ, धुळे जिल्ह्यामध्ये भाऊ धुळे जिल्ह्यामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ह्या ठिकाणी गोरगरीब जनता मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी डायलिसिसची सुविधा नाही आहे.
हां हां घे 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 म्हणा.
मधुमेहाचे सर्वात जास्त रुग्ण या ठिकाणी येतात, ती देखील सुविधा नाही आहे. आणि सिटी स्कॅन सारखा जो हे ते देखील नाही. आणि काही जे अवयव शरीराचे काढतात ते ठेवण्यासाठी इथं लॅब देखील नाही. ते होईल का? कारण आता माली ज्या ठिकाणी नव्हतं, जिथं हॉस्पिटल नाही पाहिजे तिथं पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मग या हॉस्पिटलसाठी जर केले असते तर असं वाटत नाही का तुम्हाला की धुळे जिल्ह्याचं सिव्हिलचं काम झालं?
नाही, आज डी पी डी सीमध्ये
खासदार खासदारांना पैसे आता मंजूर झाले काँग्रेसच्या खासदारांनी, त्यांनी इथं हॉस्पिटल बनवलं. तोच पैसा जर इकडं वर्ग झाला असता तर सामान्य जनतेचे न्याय मिळाला नसतं का? काय सांगणार?
कुठला खासदार, ठीक आहे, मला कुठल्या निधीबद्दल बोलतात आहे, परंतु आज जिल्ह्या डी पी डी सीमध्ये ही जरूर चर्चा झाली की दोन केंद्र होतात, की एक आपलं जिल्हा रुग्णालय आणि एक नवीन आपलं हिरे मेडिकल कॉलेज, आणि दोघांमध्ये आठ ते दहा किलोमीटरचं अंतर आहे. पेशंटला जर इथून जा तिथे आणि तिथून जा इथे केलं तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून दोघांनाही मी कडक ताकीद दिलेली आहे की आलेल्या पेशंटवर व्यवस्था झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता महानगरपालिकेलाही मी सूचना दिली की एक बसची व्यवस्था करा, की जी बस ही केवळ सिव्हिल हॉस्पिटल ते हिरे मेडिकल आणि हिरे मेडिकल ते इथे येण्यासाठी, तर त्या ब्ल बसच्या मला वाटतं छत्तीस बस, अठ्ठावीस बसची ऑर्डर दिली गेली आहे. त्या बस महिना दीड महिन्यामध्ये येतील. त्या अठ्ठावीस बस या शहरामध्ये आपल्यासाठी स्वतःची बस व्यवस्था आपली होणारच आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्र बस केवळ याच्यासाठी राहणार आणि दोघांचं शेअरिंग ऑफ मेडिकल इन्फॉर्मेशन, व्यवस्थाची शेअरिंग हे दोघांनी केलं पाहिजे. कधीकधी सरकारी यंत्रणेमध्ये झिरो टू शंभरवाला इरिगेशनवाला वेगळा, शंभर ते सहाशेवाला वेगळा, सहाशे ते वरचावाला वेगळा, आणि ते तिघांना माहीत नाही, एक दुसऱ्याच्या खात्यात काय होत नाही. तर समन्वय झालं पाहिजे. तसंच रस्त्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, स्टेटचे रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत, असे सगळ्या लोकांची एकत्रित बैठक हे वर्षामध्ये एकदा झाली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून प्लॅन तयार झाला पाहिजे, असे सूचना पण दिलेल्या आहेत.
भाऊ, जनसुरक्षा कायदा हा
भाऊ, राष्ट्रीय सुरक्षा जनसुरक्षा विधेयक जे जे मंजूर करण्यात आले,
शेवटचा प्रश्न,
हो
<laughs> शेवटचा प्रश्न, तर हा विधेयक चळवळीच्या लोकांना घातक आहे, नक्सलाइज बनवण्याचा प्रकार चालू आहे असा आरोप उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. या विधेयकाकडे आपण कसं बघता?
भाऊ भाऊ याच्याच संदर्भात आहे काही उद्धव ठाकरे असे म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे.
नक्षलवाद.
यावर म्हणजे राजकीय प्रश्न इथं विचारला पाहिजे नको, पण काय म्हणाल?
जनसुरक्षा कायदा हा अत्यंत पुरोगामी आणि फॉरवर्ड लुकिंग असा कायदा आहे. याच्या माध्यमातून देशला सुरक्षित करण्याचं एक मोठं पाऊल मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलं. मी त्यांचं मनापासून आभारी व्यक्त करतो, अभिनंदनही करतो. जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देश विघातक ज्या शक्ती आहेत, देशाला कमजोर करण्याचा प्रयत्न जे करतात, आपण पाहिलं मध्यंतरीच्या काळात संविधानाला मानतच नाही, देशाला मानतच नाही, हम बोले सो कायदा, असं जर काही लोक प्रचारसुद्धा करतात, काही सामान्य गोरगरीब लोकांचे मनसुद्धा त्या बाबतीत हे करण्याचा प्रयत्न करतात. नक्सल मुवमेंटला महाराष्ट्राला किती भोगावं लागलं, सामान्य आमच्या गडचिरोलीसारखा जिल्हा हा वंचित राहिला. आणि मग याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तींवर जो कायदा पाळणार आहे त्याला कुठलीही अडचण नाही, परंतु देशाच्या हिताविरुद्ध कोणी काम करत असेल तर त्यांना मात्र हा कायदा योग्य तो न्याय देण्यासाठी आहेच आणि त्यांना कडक कारवाई झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी, स्वतः माझी सुद्धा मागणी, आणि म्हणून या कायद्याचं स्वागत आम्ही करतो.
नाही भाऊ, ते असंही म्हणतात की नक्षलवादी स- हा शब्द जर समावेश केला तर आमचा पण पाठिंबा राहील, याबद्दल काय सांगा?
हे नक्षलवादी लोकांसाठीच आहे.
उद्धव ठाकरे त्या विधायकामध्ये हां हां.
नक्षलवादी नक्षलवादी लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिस्ट असे विचारसरणी हा शब्द जो आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये आल्यामुळे तसं आहे. एक्स्ट्रीम विचार करणारे, देशाला न मानणारे, देशाच्या संविधानाचा अपमान करणारे हे जे लोक आहेत त्यांच्यावर हा कायदा चालेल, तो चाललाही पाहिजे.
ओके भाऊ, देऊ.
ओके भाऊ, धन्यवाद.